नमस्कार मित्रांनो, सेमी क्रमांक तीनमध्ये काटाकीर लढतीमध्ये चौथ्यानेच बाजी मारली. आणि मित्रांनो, बकासूरच्या गाडीवर नक्की कोण होते? तर मित्रांनो, सेमी क्रमांक तीनमध्ये अशी लढत होती की बकासूर पाखऱ्याविरुद्ध, हरण्या कबाली विरुद्ध, लाडू आणि पक्षा. तर मित्रांनो, या तिघांच्या तिरंगी लढतीमध्ये चौथ्यानेच बाजी मारली. तर चौथा देखील चौथी देखील जोडी टॉपच होती मित्रांनो, देवाभाईची, जालन्यामधील देवाभाई. आणि मित्रांनो, त्याच्या सोबतीला होता सावकार. देवाभाई आणि अ, सावकारने काटाकीर लढतीमध्ये घासाघाशीत बाजी मारली होती. हरण्या दोन नंबरला राहिला आणि बकासूर तीन नंबरला राहिला. तर मित्रांनो, बकासूरच्या गाडीवर आपल्याला बबलू चाचा दिसले नाही. तर अ, मला नक्की माहिती नाही पडलं नक्की ड्रायव्हर कोण. तर मला असं वाटतं चिवला ड्रायव्हर होते, पण बबलू चाचा ड्रायव्हर का नव्हते ते मला अजूनपर्यंत माहिती मिळाली नाही. पण या तिरंगी लढतीमध्ये देवाभाई आणि सावकारने बाजी मारलेली आहे. म्हणजेच काय, तिरंगी लढती होती तर चौथ्यानेच बाजी मारली असंच म्हणावं लागेल. पण ती चौथ्याने बाजी मारली, ती देखील टॉपचीच जोडी होती देवाभाई आणि सावकारची. खूप अ, हे वाटतंय मित्रांनो, आज बकासूरची गाडी पुन्हा एकदा पडलेली आहे, टॉपचा पैरा असून देखील. पण असो, नेक्स्ट मैदानासाठी बकासूरला शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.